देशाला मिळाल्या आणखी सहा वंदे भारत. पंतप्रधान मोदींनी दाखवला हिरवा झेंडा. विरोधकांकडून आपल्याला पंतप्रधान पदाची ऑफर, मंत्री गडकरी यांचा गौप्यस्फोट. जमिनीवरचा विकास कुठे आहे? महायुती सरकारचा विकास केवळ कागदावरच, रस्त्यावर चिखल आणि मलिदा पोटात, रोहित पवारांची गिरीश महाजनांवर टीका. देशातील पहिली वंदे भारत मेट्रो सोमवारी धावणार. अहमदाबाद भुज दरम्यान एकशे दहा किलोमीटरच्या वेगानं धावणार. पंतप्रधान मोदी सोमवारी दाखवणार हिरवा झेंडा. पुण्यात गाड्यांच्या काचा फोडण्याचं सत्र सुरूच. अज्ञातांनी सतरा ते अठरा वाहनांच्या काचा फोडल्या. हार्बर आणि मध्य रेल्वेवर मेगा ब्लॉक. पश्चिम रेल्वेवर रविवारी कोणताही ब्लॉक नाही. हार्बरवरील प्रवाशांना मध्य पश्चिम रेल्वे मार्गावरून प्रवासाची परवानगी.